होळी म्हणजे हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण. हिंदू वर्षातील हा शेवटचा, परंतु हिंदू सण आणि परंपरांमध्ये अगदी अग्रक्रमी गणला जाणारा अत्यंत महत्त्वाचा सण. फाल्गुन महिन्यामध्ये फाल्गुन वद्य पौर्णिमा म्हणजेच हुताशनी पौर्णिमा, या पौर्णिमेला संपूर्ण भारतामध्ये हा सण साजरा केला जातो. होळी म्हणजे वसंत ऋतूचा प्रारंभ होत असताना हिवाळ्यातील उबदार वस्त्रांचा आणि हिवाळ्यातील सर्वच बाबींचा त्याग करत गतकाळातील कुविचारांची आहुती देऊन येणाऱ्या उन्हाळ्याला सामोरा जाण्यासाठी सद्विचारांचे उत्तरीय परिधान करायला लावणारा किमान दोन ते अडीच हजार वर्षांची सनातन परंपरा असणारा हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या सणाचा संदर्भ वेदांमध्ये सापडतो, महाभारतासारख्या ग्रंथांमध्ये सापडतो. मौर्य काळ, गुप्त काळासोबत संस्कृत नाटकांमध्ये वसंतोत्सव आणि कालिदासाच्या महाकाव्यामध्ये काममहोत्सव म्हणूनही ओळखला जातो. हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपूच्या कुविचारी भगिनीचा होलिकेचं दहन करून विष्णुभक्त प्रल्हादाचे प्रतिपालन करणारा हाच तो होळी सण, हाच तो होलिका दहन महोत्सव. जिथे हिरण्यकश्यपूसारखा असुर राजा हिंदू परंपरा रोखण्याचा प्रयत्न करून काही मिळवू शकला नाही, तेथे औरंगजेबाचा काय टिकाव लागणार होता. होळी हा सण पुढे औरंगजेब सुद्धा बंद करू पाहत होता. तोही ह्याच मातीत दफन झाला आणि त्याच्या दहशतीची रायगडावरील शिरकाई देवीच्या मंदिरासमोर होळीच्या माळावर दहन झालेली सबंध महाराष्ट्राने पाहिली. असा हा आगळा वेगळा होळी सण संपूर्ण भारतामध्ये रंगांचा सण म्हणून विविधतेने साजरा केला जातो आणि आपणाला जणू तो सांगत असतो, रंगोनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, पाय माझा मोकळा. असा हा आगळा वेगळा सण आमच्या वयगाव गावामध्ये कशा पद्धतीनं साजरा केला जातो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आपल्या कृष्णाथडीचा सवंगडी या यूट्यूब चॅनलमध्ये संतोष सूर्यवंशी आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि होळीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
तसा कोकण प्रदेशातील होळी आणि आमच्या गावातील होळीमध्येही फारसा फरक नाही. कोकण प्रदेशातील होळीमध्ये जसा माडाच्या झाडाचा स्तंभ तोडून तो होळीच्या ठिकाणी आणला जातो, त्याचं पूजन करून त्याच्या बाजूला दुसरे वाळलेली लाकडे लावून पालापाचोळा किंवा झाडांच्या वाळलेल्या फांद्या लावून त्या पेटवल्या जातात. अगदी तशाच पद्धतीने इकडेही पारंपरिक होळीची रचना करून ती पेटवली जाते. होळीमध्ये किंवा होळीच्या कुंडामध्ये ज्या लाकडांची आहुती दिली जाते त्याला हळकुंड म्हणायची प्रथा आहे. होळीसाठी लागणारे वाळलेल्या झाडांच्या फांद्यांचे पुडे आणण्याचा मान हा पाटलांचा असतो. या दिवशी होळीला आणि देवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. या होलिका दहन महोत्सवामध्ये गावातील सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर सर्व आबालवृद्ध, लहान थोर मोठ्या हर्षभरामध्ये या महोत्सवात सहभागी होत असतात. गावातील पुरोहितांच्या हस्ते या होलिकेचे पूजन केले जाते आणि त्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिकेचा अग्नी प्रज्वलित केल्यानंतर होलिकेला पाच प्रदक्षिणा घालत भाविकगण आपापल्या नैवेद्याची आहुती या अग्नीमध्ये देत असतात. त्याचबरोबर गतकाळातील वाईट विचारांचा नाश होऊन सद्विचारांना गती मिळू देत असा आशीर्वाद ते होलिका मातेकडे मनोभावे मागत असतात. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी उत्तर भारतामध्ये रंगांची होळी खेळली जाते. मात्र महाराष्ट्रात ग्रामीण भागात आजही हा दिवस धुळीवंदन किंवा धुळवड म्हणून ओळखला जातो. या दिवशी आबालवृद्ध एकमेकांच्या अंगाला या होळीतील राख लावत असतात आणि आनंद लुटत असतात. धुळीवंदनच्या दिवशी सकाळच्या सत्रामध्ये ग्रामस्थांची वर्षभराची आढावा बैठक ही ठरलेलीच असते, ज्या बैठकीत गावच्या भावी वाटचालीविषयी चर्चा केली जाते. ही बैठक झाल्यानंतर होलिका दहनानंतर जी राख शिल्लक राहते ती राख सर्व देवदेवतांना वाहिली जाते आणि यालाच धुळीवंदन असं म्हणतात. यानंतर होळी रे होळी पुरणाची पोळी, आमचा हरी नाचतो पाच पोळ्या मागतो असं म्हणत आमच्या गावातील खेळे हे घरोघर पोळ्या मागायचे आणि त्यानंतर त्या पोळ्यांचा आस्वाद कुठेतरी झाडाखाली बसून एकत्रितपणे घ्यायचे. ही प्रथा मोबाईल युगात आता बंद पडत चालली आहे. मित्रांनो, आमच्या गावात साजरा केला जाणारा होळी सणाचा व्हिडिओ आपणाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.